निवडणूक आयोगाचा निकाल आला त्यानंतर आज मी पहिला पुण्यातील जो प्रकार घडलेला आहे ज्या पद्धतीने रस्त्यावर भाजपच्या कार्यकर्त्यांकडून निखिल वाघे यांच्यावर हल्ला करण्यात आला हा सगळा प्रकार बघतोय आपण गेले काही दिवस राज्यामध्ये गोळीबारच्या घटना सातत्याने आहेत काय मागणी करणार कसं पाहता साहेब कायद्यान सुव्यस्थेचा प्रश्न निर्माण होतो राज्यामध्ये काल लोकपण्यामध्ये एका जाणता व्यक्तीवर के हल्ला केला गेला त्याच्या गाडीवर हल्ला के केला गेला के गाडीच्या काठा फोडल्या गेल्या याचा अर्थ स्वतः आहे की आजचे राज्य कसे झुंडशाहीच्या सा मार्गाने जाऊ इच्छित ही झुंडशाही ही लोकांना फासरली नाही सत्ता हातात आहे आणि हातात आहे त्याचा वेळ हुष वेळ फायदा हा देण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न सुरू आहे माझी खात्री आहे की पुण्याचा संबंध चाहना हा नागरिक आणि पुण्याचा या प्रवृत्तीला योग्य वेळी योग्य धडा हा दिल्यास राहणार नाही अत्यंत चिंताजनक स्थिती आहे आणि अपेक्षा अशी होती की ज्या पक्षाच्या खुल्याच्या शेताज्यांनी हे उद्योग केले त्या पक्षाच्या राज्य आणि राष्ट्रीय नेत्यांनी याची अधिक दोन्ही दखल घ्यायची आवश्यकता होती पण ती दिसली नाही ही दुर्दैवी भाव आहे सगळ्या प्रकरणामुळे गृहमंत्र्यांचा थेट राजीनामा मागितला जातोय तुम्ही याचं समर्थन करता नाही पॉईंट असा आहे की ऑफोजिशनने मागणी करणं हे अपोजिशनचं कर्तव्य आहे मी काही त्याच्यात खोला जाऊ इच्छित नाही पण या गोष्टी घटत आहेत त्यावेळेला यांच्याकडे कायदा आणि सुव्यस्थेची जबाबदारी आहे त्यांना दुर्लक्ष करून चालणार नाही राष्ट्रपती राजवट लागू करावी म्हणून म्हणतात राष्ट्रपती राजवट लागू करावी राज्यात तशी परिस्थिती आज आहे का राज्यात असं की मागणी केलेली आहे मी काय त्याच्या खोल्यात सर पक्ष नवीन चिन्ह काय अपेक्षा आहे आणि हे लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी कशी तयार आहे की माझा व्यक्तिगत अनुभव असा आहे की मी आता म्हणेन पहिली निवडणूक लढलो तर दोन वेळी निवड लढलो नंतर आमचं चिन्ह गेलं आम्ही सारख्या लढलो नंतर आमचं चिन्ह गेलं ना आम्ही हाताला जो नंतर आमचं चिन्ह गेलं मग मी त्याच्यानंतर घड्या लावलं त्यामुळे लोकांच्या दृष्टीनं कार्यक्रम विचार हा महत्त्वाचा असतो चिन्ह हे मर्यादित कामाच्यासाठी उपयुक्त असतं पण या पद्धतीनं निवडणूक आयोगाचा निकाल हा आश्चर्य कायक आहे निवडणूक आयोगानं याच्यामध्ये आम्हा लोकांच्या चिन्ह काढून घेतलं जावे तर आमचा फक्त दुसऱ्या दिला ज्यांनी फक्त स्थापन केला ज्यांनी या फक्त उभारणी केली त्यांचे आता तो फक्त काढून देऊन दुसऱ्याला फक्त देणं हे असं तरी या या देशात घडलेलं नव्हतं पण तेही निवडणूक आयोगाने करून दाखवलं माझी खात्री आहे की लोक या सगळ्या गोष्टीला समर्थन देणार नाही आणि आम्ही करता गेलो जाऊ आणि त्यासंबंधीचे निर्णय हे लवकर येतील अशी आमची अपेक्षा आहे अजून मागणी अजून मागणी केली नाही त्यांनी आम्हाला फक्त वाचवले स्वाभाविक मंडळगावी आम्ही त्याची वेळ घेणार आमच्या चर्चा करून आम्ही त्यांना आणखी चिन्ह चिन्हांबाबत काही चर्चा झाली नाही त्यांनी आम्हाला स्वाभाविक या मंडळगावी चर्चेला वेळ देण्याची शक्यता आहे त्या वेळ होईल अजित पवार बारामती कोर्ट मध्ये बोलताना म्हटलं की काही नेते येतील आणि शेवटची निवडणूक असल्याचं भावनी ठाव तुम्हाला करेल चांगली बस आहे मी काही निवडणुकीला जाहीर केले की मी आता निवडणुकीला उभं राहणार नाही त्यामुळं काहीतरी लहान असं बोलायचं काही काही नाही बारामतीचे लोक चांगले आहेत सवलत आहेत वर्ष वर्ष कुणी काम आणि त्यांची प्रतिष्ठा वाढवली हे त्यांनी फायदे आणि त्यामुळे ते योग्य निर्णय घेतात लोकसभा आणण्याची शक्यता त्यांनी काल याही केलं असं आज असलेल्या योग्य नाही योगी, योगी आदित्यनाथ ना, यूपीचे मुख्यमंत्री आळंदीमध्ये होते भाषण करताना ते म्हटले की रामदास स्वामींनी छत्रपती शिवाजी महाराजांना मार्गदर्शन केलं नंतर महाराजांनी महाराष्ट्र उभा केला तेच काम आज गोविंदगिरी महाराज करतायत नाही आमच्या दृष्टीने छत्रपती शिवाजी महाराजांचं कर्तृत्व याच्या भाषे वगळ राजा जिजाबाई यांचं योगदान व्यक्तिमत्व घडवणं दिशा देणं हे सगळं काम जिजाबाईंनी केलं आणि स्वतःच्या मातेचं कर्तृत्व हे बाजूला टाकून त्याचे ते अंतिम पुनर्जन द्यायचं हा ही भूमिका काही लोक घेत आहेत पण सगळ्या जगाला माहिती आहे की शिवाजी महाराजांचं स्वतःचं कर्च स्वतःचे तत्व आणि राजवातशेचा मार्ग देत त्यामुळे हा इतिहास घेतलेला आहे भाजपला आमच्या पक्षाला काही निधी याचा वापर कसा केला जातो याचे उत्सव लोकसभा मतदारसंघामध्ये ताईंच्या विरोधात आता राजीदारांचे विशेष अर्थात वहिनीचा फोटो या ठिकाणी व्हायरल होऊ लागला बऱ्याच ठिकाणी बॅनर सुद्धा लावण्यात आलेले लोकशाही लोकशाही म्हणजे पुराव्या नियोजित करण्याचा अधिकार आहे

दहशतीचं वाचन घालवायचा कार्यक्रम राबवत आहेत आणि त्यामुळं अशा लोकांना सामान्य माणसाचा सा भाथीमा आहे राहील जे काही काम झालं ते झुंडशाही वागायचं सांगितलं हा सत्तेचा सा फुलेफुल गैरवापरलाय आणि हे फुले फुलेफुलचं सीमित नाही राज्य त्यांचे जे सगळे वरिष्ठ लोक आहेत त्यांच्या आशीर्वाद आलं या गोष्टी घडत आहेत ही चिंता देण्यात महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचं नेमकं काय वंचित बहुजन आघाडी बहुजन आघाडीच्या बाबतीत सगळं काही चर्चा चालू आहे त्यांनी त्यांच्याच वर्गांच्या आघाडीचं म्हणणं असं आहे की जागांचं असं होईल पण अजून कार्यक्रम काय त्याच्यावर चर्चा झाली पाहिजे आणि त्यांचं म्हणणं योग्य